मित्रांनो, शेती आणि मातीशी नातं सांगणारं गावातलं एक सधन म्हणा किंवा एक मध्यमवर्गीय कुटुंब, घरामध्ये सगळं आनंदाचं वातावरण, गरजेपुरता पैसा पाळून कुणाचं कर्ज नाही, देणं नाही, घेणं नाही, समाजामध्ये प्रतिष्ठा, नात्यागोत्यामध्ये प्रतिष्ठेचं वलय तयार झालेलं आणि अशा कुटुंबामध्ये एखादी अचानक घटना घडते की त्या कुटुंबातली मुलगी पळून जाते किंवा एखाद्या मुलासोबत प्रेमसंबंध असल्याचं सांगते किंवा लग्न ठरलेलं असतं, लग्नाचं नियोजन होतं, खर्च केलेला असतो, मंडप ठरतो, वराती वाजंत्री पत्रिका वाटून होतात आणि अशा वेळेस ती मुलगी एखाद्या मुलाला फोन करते की त्या नवऱ्या मुलाला फोन करते की माझं दुसऱ्याच मुलावर प्रेम आहे आणि ते लग्न मोडतं. अशा घटना ह्या दर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्या आमच्या आजूबाजूच्या गावात परिसरात अशा सातत्यानं कानावर येत आहेत. अगदी ह्या घटनांची मजल इथपर्यंत गेलेली आहे की मुलीच्या पानवाट्या होत आहेत, पानवाट्यामध्ये तिच्या अंगावर दागिने चढवले जातात आणि परत तिला पुन्हा दागिन्यासह त्या चौरंगावर पाय ठेवायचा तर मुलगी तिकडे लघुशंकेच्या बहाण्यानं जाते आणि तिथून ती गायब झाली. आणि ह्या वर्तमानपत्रासाठी, हे समाजासाठी एक रंजक बातमी म्हणून आपण त्या घटनांकडे पाहतो किंवा तिच्या चविष्टपणे चर्चा करतो. मात्र ही घटना एखादी अशी घटना ज्यावेळेस तुमच्या आमच्या नातेगोत्याच्या वलयासोबत घडते तर त्यावेळेस ते कुटुंब किंवा ते नात्याचं घर हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं असतं. म्हणजे त्या कुटुंबाचा समाजामध्ये वावरताना काहीही दोष नसेल, पद प्रतिष्ठा सगळ्या गोष्टी असतील आणि अशा स्थितीमध्ये त्या कुटुंबामध्ये जर अशी घटना घडत असेल, त्या मुलगी कुठे पळून जात असेल तर त्या कुटुंबाला आयुष्य जगणं हे खूप अवघड आणि कठीण होऊन जातं. आणि मग <coughs> अशा घटना घडल्याच्या नंतर तुम्ही आम्ही एक मनोरंजन म्हणून, विरंगुळा म्हणून त्या घटनांकडे पाहतो, त्याची चर्चा करतो, चविष्टपणे विकृतपणे चर्चा करतो आणि मग चर्चा केल्याच्या नंतर मग आमच्यासारखे काही दीडशहाणे म्हणतात की बाबा असे कायदे केले पाहिजे, तसे कायदे केले पाहिजे. कायदे करून हे प्रश्न सुटणार आहेत का याचा विचार करण्यासाठी समाजाकडे वेळ नाही. समाजधुरीण म्हणून, समाजाचे घटक म्हणून तुम्ही आम्ही या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी नेमकं काय करू शकतो, यावर काय उपाययोजना करू शकतो. समाजातील नैतिक मूल्याचा, सामाजिक मूल्यांचा, नैतिकतेचा झपाट्याने ऱ्हास होतो आहे आणि हा होणारा ऱ्हास कसा थांबवता येईल यावर चर्चा. स्वप्रियतेच्या रिकाम्या कामांसाठी भरपूर वेळ आहे. समाजामध्ये सामाजिक घटना घडत असताना त्यावर शोधन करण्यासाठी मात्र आमच्याकडे वेळ नाही. यूट्यूबसारखं, मोबाईलसारखं डबडं हे ज्ञान संपादन करण्यासाठी आपल्यासाठी उपयुक्त आहे, मात्र त्याच्यासाठी त्याच्यातून ज्ञानाचे सार घेण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही. रील्स पाहण्यासाठी तुमच्या आमच्याकडे भरपूर वेळ आहे. मित्रांनो, ह्या घटना ज्या काही सातत्यानं घडत आहेत तर याला कुठेतरी अप्रत्यक्षरित्या म्हणा किंवा प्रत्यक्षरित्या म्हणा एक सोशल मीडिया जबाबदार असल्याचं आपण सार्वत्रिकपणे ऐकत असतो. मग ह्या घटना कशा घडत आहेत किंवा ह्या जाणीवपूर्वक घडवल्या जात आहेत किंवा तुमच्या आमच्यावर मुद्दामपणे ह्या लादल्या जात आहेत. गेल्या चार पाच वर्षापूर्वी लॉकडाऊन सुरू होतं आणि लॉकडाऊन सुरू झाल्याच्या नंतर आमच्या मुलांच्या शाळा बंद केल्या गेल्या. मग ह्या बंद केल्याच्या नंतर बाकीचे सगळे व्यवहार सुरळीत सुरू झालेले असताना मंदिरं सुरू करण्यासाठी किंवा मंदिरं उघडण्यासाठी आमचे समाजधुरीण आग्रह धरत होते, मात्र शाळा सुरू करा असं कोणीच म्हणत नव्हतं. आणि मग शाळा सुरू नाहीत म्हणून आमच्या बुद्धिमान सरकारने ऑनलाईन अभ्यासक्रमाचा एक नवीन पॅटर्न आणला आणि त्या ऑनलाईनच्या नावाखाली गोरगरीब लोकांनासुद्धा मोबाईल घेण्यास भाग पाडलं आणि आमच्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या हातात मोबाईलची डबडी देण्यात आली. ही आमची चांगल्या वाईटाची जाण नसलेले टीन एज मुलं, जे तेरा ते एकोणीस वयोगटातील मुलं की ज्यांना चांगलं काय वाईट काय याचा विचार करण्याची ज्यांच्याकडे बुद्ध्यांक आलेला नसतो किंवा सारासार विचार करण्याची शक्ती नसते, आणि अशा स्थितीमध्ये ज्यावेळेस जे काही टीनेज वय असतं तर ते अतिशय तरल असतं, भावनिक असतं, संवेदनशील असतं आणि ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतील किंवा अनुभवलेल्या नसतील तर अशा गोष्टींविषयी त्या मनामध्ये साहजिकच आकर्षण असतं. मग आकर्षण हे दोन प्रकारचं असतं. मनाच्या ह्या दोन प्रकारच्या अवस्था असतात, एक बाह्यमन असतं, एक अंतर्मन असतं. तीस टक्क्यापर्यंत हे बाह्यमन असतं, अंतर्मन हे सत्तर टक्के असतं. आणि बाह्यमन ह्या दिसणाऱ्या गोष्टी लवकर स्वीकृत करतं, मात्र अंतर्मन त्याच्यावर सारासार विचार करायला प्रवृत्त होतं. मात्र ज्यावेळेस अंतर आणि बाह्यमन त्या गोष्टीसाठी हवी होतं त्यावेळेस मग ह्या अशा अनुचित घटना घडत असतात. आणि मग ह्या घटना घडल्याच्या नंतर आपण ज्याला प्रेम म्हणतो तर ते मुळात प्रेम नसतंच, ती एक शारीरिक आकर्षणातून निर्माण झालेली एक वासना असते. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की सोशल मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत तर त्याच्यावर जो काही धिंगाणा आहे की नामदेव ढसाळांची कविता अश्लील आहे असल्याचं सांगत सेन्सॉर बोर्डानं त्या नामदेव ढसाळ कोण हा असा प्रतिप्रश्न केला आणि आपल्या अकलेची दिवाळी काढली. मात्र त्या एखाद्या चित्रपटामध्ये एखादा जर प्रसंग अश्लील येत असेल किंवा एखादा संवाद अश्लील असेल तर त्याच्यासाठी सेन्सॉर बोर्ड आहे. मात्र डिजिटल सेन्सॉरशिप आमच्या या सोशल मीडियासाठी सरकारला लागू करता येत नाही का? मात्र सरकारला हे करायचं नाही आणि तुम्हाला आम्हालाही सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि मग अशातच आमच्या पिढ्या कुठेतरी गारद होत आहेत. आमच्या समाजाचं भविष्य, आमच्या देशाचं भविष्य कुठेतरी या अनुचित घटनांच्यामध्ये बर्बाद होत आहे आणि त्याचं याचं तुम्हाला काहीच गांभीर्य नाही. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर किंवा हा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचत असेल तर अशांनी यूट्यूबसारखा एखादा प्लॅटफॉर्म ओपन करा आणि त्याच्यावर मराठी बोधकथा हे सर्चमध्ये टाईप करा. तुम्हाला काय धिंगाणा येतो, मामानं मामीला कसं दाबलं आणि त्याच्यामध्ये बोधकथेच्या नावाखाली कुठला धिंगाणा घातला जातो हे तुम्हीच पहा, अनुभवा. याबाबत तुम्ही आम्ही रिपोर्ट केले पाहिजे. मग सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही रिपोर्टचं ऑप्शन असतं, मात्र आपण त्या गोष्टी करत नाही, आपल्याला त्याचं काय घेणं देणं. मात्र ज्यावेळेस आपल्याशी संबंधित एखादी घटना अशी घडते त्यावेळेस आपल्याला त्याचं गांभीर्य कळतं, तोवर आपल्याला त्याचं गांभीर्य कळत नाही.
गुगलवर जर तुम्ही सर्च केलं की सायबर क्राईमचा मेल I D मला द्या, तर सहजपणे तुम्हाला तो मेल I D उपलब्ध होतो. दोन चार वाकड्या वेड्या वाकड्या शब्दामध्ये ड्राफ्टिंग करा की या या प्लॅटफॉर्मवर हे असं असं या या सोर्सिंगकडून हे अश्लील कंटेंट आलेलं आहे, याची चौकशी करून याच्यावर गुन्हा दाखल करा, वेड्या वाकड्या शब्दामध्ये, आणि तो मेल पाठवा. बल्कमध्ये जर असे मेल गेले तर सरकारला कुठेतरी त्याच्यावर कारवाई करायला भाग पडेल आणि अशा गोष्टी प्रतिबंधित होतील. आम्ही असे काही बऱ्याच प्रयोग करून पाहिलेले आहेत की जे काही अश्लील कंटेंट्स देणाऱ्या जे काही साईट्स आहेत किंवा जे काही प्रोग्रामर आहेत तर त्यांच्याविरोधी म विरोधामध्ये आम्ही आठ दहा जणांमिळून तक्रारी केल्या आणि तक्रारी केल्याच्यानंतर ते कंटेंट्स कायमचे रिमूव्ह केलेले आहे, बॅन केले गेले. हा असा आमचा अनुभव आहे. तर हे जर करता आलं तर सामूहिकपणे हा विचार करायला हरकत नसावी असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.